हमाल मापाडी युनियन संघटनाचे अध्यक्ष यांनी शेतकरी मजुरी वाढबाबत कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर यांना अकरा तारखेला निवेदन देण्यात आले होते की सोळा तारखेला शेतकरी मजुरी वाढबाबत बंद ठेवले असून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व सचिव यांनी बाहेरगावचे हमाल मापाडी बोलावून बेकायदेशीर इथं आणलं व आमच्या पोटावरती लात मारण्याचं कट कारस्थान केलं.
माझे नाव डॅनी समचांदे, मी हमाल मापाडी युनियन संघटनेचे अध्यक्ष आहे. आमचं शेतकरी मजुरी वाढबाबत कृषी उत्पन्न बाजार समिती यांना दिनांक अकरा तारखेला पत्र दिलं होतं आणि त्यांना सोळा तारखेचे बंदचे नियोजन आम्ही शेतकरी मजुरी वाढसाठी केली होती. असं असताना धुळे जिल्ह्यामध्ये शेतकरी वाढीचा जो विषय आहे त्या शेतकरी वाढीला पंचवीस टक्क्याची वाढ मिळते कायद्याप्रमाणे व त्याला एक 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 दोन हजार चोवीस रोजी करार आमच्या शेतकरी वाढीचा संपून गेलेला आहे. संपून गेल्यानंतर जिल्हास्तरीय जिल्हा अध्यक्ष यांनी डी डी I साहेबांना पत्र दिलं आणि ते पत्र पत्राला घेऊन आम्ही बाजार समिती कार्यालयाला परत माहितीसाठी व बंद बंद आंदोलनाच्या आमची मजुरी वाढसाठी आम्ही निवेदन दिलं. असं असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिव यांनी आमचे पत्र असताना आमच्या बंद आंदोलनामध्ये बाहेर गावाचे बेकायदेशीररित्या कामगार आणले आणि ते कामगार आणून आमच्या पोटावरती लात मारण्याचे त्यांनी कटकारस्थान केलं. व तसेच शिरपूर पोलीस स्टेशनचे P I K K Patil साहेब हे त्यांना त्यांना सभापती के के डी पाटील यांनी बोलवणं केलं. बोलवणं करून त्यांनी मध्ये ऑफिसमध्ये जाऊन संगनमत केलं आणि संगनमत केल्यानंतर सर्व आमचे हमाल व शेतकरी या इतर व्यापारी वगैरे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी बोलून आम्हा आम्हाला सभापती के के पाटील, सचिव वसंत बुवा आणि के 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 डी पाटील सभापती आणि के के पाटील पी I साहेब यांनी आम्हाला दमदाटी केली. आम्ही जेव्हा त्यांना कायद्याचे प्रोत्साहनमध्ये विचारत होतो की साहेब आमचे बंदचे आंदोलन आहे तर तुम्ही बेकायदेशीररित्या इथं कामगार नेमू शकत नाही, आमच्या आंदोलनाचे न्याय निकाल व्हायला पाहिजे, तर के के पाटील साहेबांनी आमचे इथं जे पदधारी आहेत यांना डायरेक्ट धक्काबुक्की केली आणि अपमानजनक शब्द ते बोलले. तर कायद्याच्या चौकटीमध्ये सभापती के के डी पाटील आणि के के पाटील साहेब पी I साहेब हे राहत नाही व आम्हाला दमदाटी करण्याचे प्रत्येक वेळेस प्रयत्न करतात. केव्हाही ते सत्ताधाऱ्यांची बाजू घेतात, आम्हाला न्याय काही देत नाही. एकीतर्फे पोलीस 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 प्रशासनाचं काम असतं की मध्यस्थी करणं. मध्यस्थी करणं म्हणजे ज्यांचे आंदोलन आहे त्यांना मी त्यांना बसून देणं आणि ज्यांच्याकडे मागणी आहे त्यांना बसून देणं आणि त्याच्यामधून न्याय निकाल काढणं. पण पोलिसांना कुठेही अधिकार बसत नाही की या लोकांना आपण डावलू शकतो आणि त्यांना दमदाटी करू शकतो आणि दम देऊन त्यांच्याकडून आपण कामं घेऊ शकतो. तरी के के पाटील साहेबांनी आज आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचे वरिष्ठ हमाल हमाल मापाडी संघटनेचे सल्लागार आहेत रोहिदास मुकरदम दादा, आमचे सचिव आहेत शिवाजी मुकरदम व मी अध्यक्ष, आम्हाला भर चौकामध्ये त्यांनी डायरेक्ट यांना धक्काबुक्की बिना बेकायदेशीररित्या धक्काबुक्की केली. त्या निगीतून तू कोण लागणारा असं तसं काही नाही बोलले आणि सला तू नौटंकी करतो बोलताना सुद्धा त्या त्यांच्या भाषेमध्ये शिवीगाळीचे वर्णन करतात. तरी आम्ही या विषयाबाबत सदरील विभागीय पोलीस अधिकारी साहेब यांना आज तक्रारीचे निवेदन दिलेलं आहे आणि एस पी साहेबांकडे देखील आम्ही तक्रार करणार आहे. फक्त माझा एकच प्रश्न आहे कायदा सुव्यवस्थेला की कायदा सुव्यवस्था यांनी शांतता राखून कामकाज करायला पाहिजे का दंगलग्रस्त प्रकरण भडकायला पाहिजे? आज आमचे आंदोलन चालू असताना आमची रीतसर मागणी जी शेतकरी वाढ मजुरीची आहे, तर याला एक वर्षाचे कालावधी उलटून गेल्यानंतर आम्ही कायदेशीर डीडीआर साहेबांकडे न्याय मागणी केलेली आहे व डीडीआर साहेबांना पत्र देऊन खालच्या लेवलला पत्र दिलेलं आहे. तरी के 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 डी पाटील साहेब सभापती यांनी कुठल्या कायद्याप्रमाणे बेकायदेशीररित्या बाहेरचे कामगार आणले आणि आज त्यांनी बंद पुकारायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांना वेठीस धरायला नको पाहिजे होतं, तर शेतकऱ्यांना देखील त्यांनी त्रास दिला आणि इतर संघटना आमच्यावरती डायरेक्ट घाव केले आणि बाहेरचे आम्हाला आणून के के पाटील साहेब यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं आणि आमच्यावरती दमदाटी केली आणि दबाव नियंत्रण आमच्यावरती आणलेलं आहे. त्या निमित्ताने आम्ही सदरबाबत तक्रार दिलेली आहे. तरी के के पाटील साहेब सभापती, के डी पाटील साहेब आणि प्रभारी सचिव वसंत बुवा यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.